नमस्कार, Archu's Home Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर आज गव्हाचं पीठ वापरून अगदी खमंग खुसखुशीत अशी मटार कचोरी कशी करायची ते बघूयात. कचोरी बघा काय मस्त खमंग आणि खुसखुशीत झाली आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर कचोरी बनवण्यासाठी इथं आपल्याला लागेल 2 वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी रवा, 1 चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि तेल. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मैद्याचा सुद्धा वापर करू शकतात, पण थोडंसं हेल्दी होण्यासाठी मी इथं गव्हाच्या पिठाचा वापर करते आहे. आता तेल हे सर्व पिठाला लागलं गेलं पाहिजे म्हणून छान हाताने चोळून घ्यायचं दोन्ही हातांनी. आणि बघा असा घट्टसर गोळा होईपर्यंत आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. असं पीठ झाल्यानंतर यामध्ये घालूया पाणी. आता पाणी थोडं थोडं करूनच घाला, कारण आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे. तर बघा इथं असा गोळा मी तयार करून घेतला आहे घट्टसर. आणि आता यावर झाकण ठेवून हे 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत स्टफिंगसाठी लागणारं साहित्य दाखवते. तर एक वाटी हिरवा ओला वाटाणा घेतला आहे आणि यामध्ये जाईल 2-3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि हे सर्व मिक्सरमध्ये छान असं पल्स मोडवर फिरवून घ्या. खूप असं फाईन नको, थोडंसं जाडसर ठेवलं तरी चालेल. आणि फोडणीसाठी 2 चमचे तेल गरम केले, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा धने थोडंसं असं जाडसर वाटून घ्या मिक्सरमध्ये, म्हणजे खायलासुद्धा खूप छान खमंग लागतात. आणि 1 चमचा बेसन. आता बेसनाचा छान खमंगपणा येईपर्यंत बेसन परतून घ्यायचं, खूप असं जाळायचं नाही, पण थोडासा त्याचा छान असा सुवास आला पाहिजे तोपर्यंत बेसन परतून घ्या तेलामध्ये. नंतर यामध्ये जातील काही सुके मसाले, 1 चमचा हळद, 1 चमचा तिखट आणि 1 चमचा गरम मसाला. आता हिरव्या मिरच्या आधीच घातल्या आहेत म्हणून तिखट मी थोडंसं कमी घालते आहे. तिखटाचा अंदाज तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकतात. आणि हे मसाले छान तेलात परतून घ्या काही सेकंदासाठी. नंतर यामध्ये घालूया बारीक केलेला वाटाणा आणि छान हे आता काही मिनिटांसाठी तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता वाटाणा मी इथं उकळून घेतलेला नव्हता, तर आपण काही 5 मिनिटं आता हे शिजवून घेऊया. तर हे सर्व तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये घालूया थोडंसं चवीनुसार मीठ आणि पुन्हा हे सर्व छान मिक्स करायचं. आणि वाटाणा कच्चा घातल्यामुळे एक 5-10 मिनिटं आपण झाकण ठेवून याची वाफ काढून घेऊया आणि शिजू देऊयात. अगदी बघा 4-5 मिनिटांनंतर वाटाणा मस्त शिजला जातो आणि यावर कोथिंबीर घालून पुन्हा हे सर्व छान मिक्स करायचं. आणि बघा इथं कचोरीमध्ये लागणारं स्टफिंग आपलं हे बनवून तयार आहे. तर स्टफिंगसुद्धा इथं आपलं तयार आहे आणि आता हे थंड व्हायला ठेवून देऊया. आणि बघा इथं पीठसुद्धा 10 मिनिटं झाली आहेत. तर हे पुन्हा एकदा छान सर्व पुन्हा एकदा छान हे मळून घ्यायचं.
आणि छान आता याचे एकसारखे गोळे तयार करून घेऊयात आणि लाटायला घेऊयात. तर चपाती लाटतो तसंच हे पूर्ण गोल लाटून घ्यायचं. आता मी थोडीशी लेअरवाली कचोरी बनवणार आहे, तर म्हणून मी इथं जरा वेगळी पद्धत दाखवते आहे. गोल करून घ्यायचं, नंतर यावर थोडंसं तेल घालायचं आणि हे छान पूर्ण चपातीला लावून घ्यायचं. नंतर यामध्ये घालूया थोडंसं पीठ. पिठाने छान अशा लेयर्स सुटतील कचोरीला. आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं दोन्ही साईडनी आणि लाटणं फिरवून थोडंसं पुन्हा याच्यावर लाटणं फिरवून घेऊया आणि लाटून घेऊया. नंतर हे असं फोल्ड करत जायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. असं केल्याने काय होतील, कचोरीला छान मस्त अशा लेयर्स पडतात. आणि हे मधून कट करून घ्यायचं आणि दोन याचे गोळे तयार होतील. तर बघा लेयर्स बघा तुम्ही, आताच तुम्हाला लेयर्स दिसतील किती छान आल्या आहेत त्या गोळ्याला तर. आणि आता हे पुन्हा लाटून घ्यायचं. नुसतं तुम्ही असा छोटासा गोळा करून लाटलं आणि त्यामध्ये स्टफिंग भरलं तरी चालतील, पण मी थोडं जरा वेगळी पद्धत दाखवते तुम्हाला. आणि असं एवढंच पुरीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे आणि यामध्ये स्टफिंग भरून कचोरी बनवून घेऊया. तर बघा इथं मी चमचाभर स्टफिंग भरती आहे आणि आता हे पॅक करून घेऊया. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर बघा असं हे सर्व पॅक करून घ्यायचं आणि मस्त अशी ही कचोरी आपली बनवून तयार आहे. आणि लेयर्स पण बघा किती छान येतात. तर इथं मी सर्व कचोऱ्या बनवून घेतल्या आहेत. चला आता तळायला घेऊयात. तर तळण्यासाठी इथं तेल खूप जास्त गरम करायचं नाही, खूप जास्त कडकडीत तेल नको आहे. तेल तापलं की लगेच गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये कचोऱ्या सोडून द्यायच्यात आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर तळल्याने काय होईल, छान असे त्याला लेयर्स येतील आणि अजिबात आतमधलं स्टफिंगसुद्धा छान शिजलं जातं. आणि खूप फास्ट गॅसवर जर तुम्ही तळलं तर ते फक्त वरच्या साईडनी कचोऱ्या जळल्या जातील आणि अजिबात चव त्याला येणार नाही. म्हणून सांगते मीडियम टू लो फ्लेमवरच आपल्याला कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी 4-5 मिनटं लागतात, पण मस्त खमंग अशा ह्या कचोऱ्या बनवून तयार होतात. तर बघा इथं मस्त एकसारख्या कलरवर सर्व कचोऱ्या मी तळून घेतल्या आहेत आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान आला आहे तर कलर बघा. आणि खायलासुद्धा तेवढंच मस्त खमंग आणि खुसखुशीत अशा ह्या कचोऱ्या तयार होतात. लेयर्स पण बघा काय छान आल्या आहेत तर. आणि आतमध्ये स्टफिंगसुद्धा दाखवते, मस्त खुसखुशीत अशा ह्या कचोऱ्या बनवून तयार होतात.
तर बघा, तोंडाला पाणी आलं की नाही बघूनच. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. बाय.